नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपलं क्षणभंगूर आयुष्य सुखमय व्हावं, त्याचबरोबर आपल्या कुटुंबामध्ये सुखशांती, पैसा कायम टिकून राहावा, आपल्या कुटुंबामध्ये जे सदस्य राहतात, जितके सदस्य राहतात तर ते एकमेकांशी आदरभावाने वागावे किंवा त्यांच्यामधला सुद्धा गोडवा कायमस्वरूपी टिकून राहावा, जेणेकरून आपलं कुटुंब नेहमी एकत्रित बांधलेलं असेल आणि संकटकाळी आपल्याला कुणाचाही आधार घेण्याची गरज पडणार नाही, कारण आपलं कुटुंब हीच आपली शक्ती असते. तर या सगळ्या गोष्टींसाठी काही उपाय मी तुम्हाला सुचवत आहे जे धार्मिक आधारावर आहे. तुम्हाला या उपायांचा फायदा झाला किंवा तुमचं आयुष्य यामुळे सुखमय झालं तर नक्की मला आनंद होणार आहे की माझ्या माहितीचा कुठेतरी का होईना उपयोग होतोय. आता बऱ्याच जणांचा या गोष्टींवर विश्वास बसतो, बऱ्याच जणांचा बसत नाही, तर त्याला काही कारणं असू शकतात. उदाहरण म्हणून सांगायचं झालं तर बऱ्याच वेळा आपण आजारी पडतो आणि डॉक्टरकडे जातो आणि आपल्याला डॉक्टर काही औषध गोळ्या लिहून देतात. दुसरासुद्धा कोणी आजारी पडला आणि आपण त्याला त्याच गोळ्या औषधं म्हणजे या गोळ्या औषधांनी मला गुण आला तर तू सुद्धा तेच घे असं सुचवलं. पण जसं आपण म्हणतो ना, प्रत्येकाचं शरीर वेगवेगळं असतं, त्यानुसार शरीर कसं त्याला रिॲक्ट करतं त्यानुसार आपल्याला गुण येणार. समजा एखाद्याला त्या गोष्टीचा खूप चांगला गुण आला, त्या औषधांचा खूप चांगला फरक पडला आणि तो व्यवस्थित झाला. दुसऱ्याने ती औषधं अगदी दोन तीन वेळा घेतली, भरपूर म्हणजे दोनदा तीनदा त्याचे कोर्स केले, तरी पण त्याचा काही गुण आला नाही. म्हणजे प्रत्येकाचे अनुभव या गोष्टींबाबत जसे वेगळे असतात त्याच पद्धतीने धार्मिक आधारावर मी तुम्हाला जे काही उपाय सांगते किंवा तुम्ही वेगवेगळ्या व्हिडिओंमधून ते ऐकत असतात तर त्यामध्ये सुद्धा प्रत्येकाचे अनुभव वेगळे असतात. सांगायचा उद्देश हाच की फक्त पैसाच नाही तर चांगल्या सवयीसुद्धा माणसाला श्रीमंत बनवतात आणि एकदा की आपण चांगल्या सवयी आपल्या अंगाशी लावून घेतल्या तर नक्कीच आपण त्यामुळे चांगलं कामसुद्धा करतो आणि पर्यायाने आपले आपलं जीवन जगण्यासाठी आपल्याला जो जो काही पैसा लागतो तर त्या दृष्टीने आपण तो मिळवण्यासाठी कामसुद्धा करू लागतो आणि आपलं डोकंसुद्धा त्या पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीने चालतं. आणि त्यातल्या त्यात आपल्या घरातील स्त्रिया ज्या आहेत त्यांना आपण देवी लक्ष्मी किंवा एखाद्या दैवी शक्ती समान आपण त्यांना मानतो. जसं की आपल्या घरातली जिती जागती देवी हीच आहे जी अन्नपूर्णा म्हणून काम करते, स्वयंपाकघरामध्ये आपल्याला छान छान पदार्थ खाऊ घालते किंवा मग आपल्या कुटुंबातील सदस्यांना यश मिळावं म्हणून नेहमी काही ना काही काम करून ती झगडत असते. काही जणी बाहेर जाऊन म्हणजे नोकरीही करतात, घरही सांभाळतात, काही जणी आपला नवरा बाहेर जातो किंवा आपल्या घरातील पुरुष मंडळी बाहेर जातात, मग घरचं काम सांभाळून त्यांचं सगळं व्यवस्थित आवरून देणं आणि घरातली एक खंबीर शक्ती म्हणून ती जेव्हा उभी राहते तर त्यामुळेच आपण तिला घरची लक्ष्मी म्हणतो. तर यातले जे काही उपाय आहे ते घरच्या लक्ष्मीने, मग आता घरची लक्ष्मी आई असेल किंवा सासू असेल, त्यांनाही सुना आलेल्या असतील तर त्यातल्या कोणत्याही एका महिलेने केलं तरीसुद्धा चालतं. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला ही माहिती पटली तर तुम्ही ती इतरांना शेअरसुद्धा करू शकाल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते.
तर बघा मंडळी, आपल्यापैकी बरेचसे जण असे असतील की ज्यांच्याकडे पैसा पाणी भरपूर आहे, म्हणजे घरामध्ये कसलीच कमी नाही, तरी पण ते सुखाच्या शोधामध्ये भटकत आहे की माझ्या घरामध्ये सगळं भरभरून आहे, सगळी बरकत असताना सुद्धा माझ्या घराला सुखच लाभत नाही. म्हणजे एकतर त्यांच्या घरामध्ये भांडणं होत असतील किंवा मग पैसा आलेला आहे तरी पण तो योग्य ठिकाणी खर्च होत नसेल. काही जणांच्या बाबतीत असं असेल की दररोज भरपूर राबतात, कष्ट करतात, पण जेवढा काही पैसा येतो तो अजिबात पुरत नाही किंवा मग ज्या कामासाठी त्यांनी तो ठेवलेला असतो त्यांनी तो पैसा आल्यानंतर काय करायचं याबद्दल जे काही विचार केलेले असतात तर त्याच्या उलटच होतं. म्हणजे पैशाच्या संबंधित तुमचे जे पण प्रॉब्लेम्स असतील, ज्या काही अडचणी असतील तर त्यासुद्धा या उपायांनी दूर होऊ शकतात. आता मला तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करायची आहे की तुम्ही हे उपाय केले आणि लगेच तुमच्यावर पैशाचा पाऊस पडला असं अजिबात नाही, या विचाराची तर मी सुद्धा नाही आहे. पण जसजसं आपण एक एक गोष्ट चांगली करत जाऊ, सरावाने आपल्याला त्या गोष्टींची चांगली सवयसुद्धा लागते. आणि जसं म्हटलं जातं की एखादी सवय माणसाला लावायची असेल, चांगली सवय लावायची असेल किंवा वाईट सवय मोडायची असेल तरी माणसाने साधारणतः एक महिना तरी प्रयत्न केले पाहिजे. त्यानुसार मग आपल्याला पुढचा निकाल मिळत जातो. म्हणजे तुम्ही जर एखादी सवय तुम्हाला लावून घेत असाल तर तुम्ही ती सलग एकवीस दिवस किंवा एक महिना करत राहा आणि त्यानंतर तुम्हाला त्याचे परिणाम दिसू लागतील. त्याच पद्धतीने या सवयींचं किंवा या कामांचं सुद्धा आहे. तुम्ही ते काम करत राहा, लगेच फळाची अपेक्षा करू नका. आणि तुम्ही जर ते व्यवस्थित करत राहिलात, आता वाईट सवयी जशा माणसाला पटकन लागतात तशा चांगल्या सवयी लागायला जरा वेळ लागतो. त्यामुळे हळूहळू तुमच्यामध्ये तो गुण उतरत जाईल, तुम्ही त्या सवयीनुसार काम करायला लागाल. आणि धार्मिक आधार याच्यासाठी की आपण म्हणतो ना, आपल्या कष्टाला नशिबाची सुद्धा साथ मिळाली पाहिजे, तर त्यासाठी आपण हे धार्मिक उपाय करत असतो आणि मी तुम्हाला ते वेगवेगळ्या व्हिडिओंमधून सुचवत असते. आता थेट मी तुम्हाला उपाय काय काय करायचे आहे ते सांगते. सगळ्यात पहिला उपाय असा आहे, सकाळी उठल्यानंतर अंघोळ वगैरे करण्याच्या अगोदर तुम्हाला स्वच्छतेची कामं अगोदर उरकून घ्यायची आहे. आणि एकदा की झाडलोट तुमची जी काही स्वच्छतेची कामं असतील ती झाल्यानंतर एक स्वच्छ कपडा घ्यायचा, तो खास तुमच्या घराचा मुख्य दरवाजा पुसण्यासाठी ठेवायचा. तर हा जो कपडा आहे तो पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा. हवं तर त्या पाण्यामध्ये तुम्ही हळद टाकू शकता, हिंग टाकू शकता किंवा तुरटी, मीठ यापैकी कोणताही एखादा पदार्थ टाकू शकता. गुलाब पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल, पण माझ्या मते आपल्या किचनमध्ये मीठ असतं, हिंग असतो, हळद असते, तर या गोष्टी तुम्हाला अगदी सहजपणे उपलब्ध होतील. तर या पाण्यामध्ये तो कपडा बुडवायचा, अगदी घट्ट पिळून घ्यायचा आणि त्यानंतर सुरुवात करायची आपल्या मुख्य दरवाजाची चौकट पुसायला.
वरची बाजू पुसली की खाली चौकट पुसत यायचं, दरवाजासुद्धा मागून पुढून पुसून घ्यायचा आणि सगळ्यात शेवटी उंबरठा पुसायचा. आधी उंबरठा पुसला आणि नंतर तुम्ही वरती चौकट पुसत गेला असं करू नका, वरून खालीपर्यंत सुरुवात करा. आणि हे जे काम आहे ते घरच्या मालकिनीने, म्हणजे मालकीन म्हणजे मी या घराची मालकीन आहे असं समजून नाही, तर मालकीन आपण कुणाला म्हणतो हा एक जुना शब्द आहे. घरची कारभारीण, घरची लक्ष्मी किंवा घराची मालकीन. भलेही तुम्ही भाड्याच्या घरात राहतात पण तुम्ही तुमच्या घरामध्ये एक मालकीनच असतात. मग तुम्ही एकत्रित कुटुंबात राहत असलात आणि जास्त महिला असेल तर मग त्यापैकी कोणत्याही एका महिलेने हे काम करा. पण नियम असा आहे, आपल्या घराचा उंबरा आपणच पुजायला हवा आणि आपल्या घराचा उंबरा आपणच स्वच्छ करायला हवा. आपल्या घरी जरी नोकर चाकर असतील, सगळे कामांना वेगवेगळे माणसं तुम्ही ठेवलेले असतील, तरी पण हे काम दुसऱ्याला करायला न लावता आपल्या घराचा मुख्य दरवाजा पुसण्याचं काम, त्याची स्वच्छता करायचं काम, त्याला सुशोभित ठेवण्याचं काम आणि मुख्य म्हणजे उंबरठा जर तुम्ही पूजत असाल तर ते पूजण्याचं कामसुद्धा घरातल्याच व्यक्तींनी करावं. पाहुण्या व्यक्तींनासुद्धा सांगू नये किंवा मग घरामध्ये तुम्ही कामांना माणसं ठेवलेली असतील, तुमची मोलकरीण किंवा जिला तुम्ही काकू, मावशी, ताई जे काही म्हणत असाल ती तुमच्याकडे येत असेल तरी पण तिला तुम्ही हे काम करायला अजिबात लावू नका. धर्मशास्त्राचा असा नियम आहे की घराची जी काही स्वच्छता असेल त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं जे काम आहे ते म्हणजे मुख्य दरवाजा सुशोभित ठेवण्याचं, आणि ते काम घरच्या सदस्यांनीच केलं पाहिजे. आता बऱ्याच जणी दररोजच हळदीचं लेपन करत असतील किंवा नेहमी नेहमी करत असतील, काही ठिकाणी ते मान्य होत नाही. याचं कारण म्हणजे मुख्य आपण जे हळदीचं लेपन करतो ना, तर ती संस्कृती थोडीशी साऊथ इंडियन आहे. त्यांच्याकडे मुख्य दरवाजाचा जो काही उंबरठा असतो तो गेरूने रंगवलेला असतो, त्याच्यावर डिझाईन काढलेली असते आणि हळूहळू ती संस्कृती महाराष्ट्रामध्ये आली. आता महिलांचं कसं थोडंसं नवीन काहीतरी दिसलं की मी पण तेच करून बघणार आणि एका महिलेकडून दुसऱ्या महिलेकडे असं करता करता ते हळदीचं लेपन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलं. काहीच हरकत नाही, दुसऱ्यांकडून सुद्धा आपण चांगले गुण घेतले पाहिजे. पण मग काय होतं, काही ठिकाणी ते का मान्य होत नाही की यांनी काहीतरी करणी वगैरे प्रकार केलेला आहे का, यांना काहीतरी बाहेरचं येतं का, अशा प्रकारचे गैरसमज त्यातून होतात. आणि मग मला असं म्हणायचं आहे की आपला मुख्य दरवाजा आहे तो आपण सुशोभित करावा, पण अगदीच कुणाच्या डोळ्यात ते यावं असं आपण वागू नये. कारण कोणतीही गोष्ट आपण जेव्हा चांगल्या पद्धतीने करतो आणि ती एखाद्याच्या का होईना डोळ्यात आल्या वाचून राहत नाही आणि मग तो व्यक्ती आपल्याकडे ईर्षेच्या भावनेने बघायला लागतो. त्यामुळे आपल्याला जे काही करायचं असतं ते आपण असं करावं की आपलीही प्रगती त्यातून होईल, मात्र दुसऱ्यांच्या ईर्षेचं कारण कारण आपण बनू नये. तर मग त्यासाठी तुम्ही काय करायचं, नेहमीच हळदीचं लेपन करण्यापेक्षा हळदीच्या पाण्याने वगैरे तुम्ही स-, संपूर्ण दरवाजा, उंबरठा वगैरे पुसून घ्या. दरवाजाच्या समोर एखादी छोटीशी रांगोळी काढत जा. सकाळी सकाळी दरवाजाच्या बाहेर एका साईडला एक दिवा लावत जा आणि हळदी कुंकू लावायचं असेल तर अगदी थोडंसं लावा किंवा मग तुम्ही उंबरठ्यावर महालक्ष्मीची किंवा लक्ष्मीची पावलं चिकटवलेली असतील तर त्याच्यावर तुम्ही थोडं थोडं हळदी कुंकू वाहू शकता. मात्र जास्त कुणाच्या डोळ्यात येईल अशा पद्धतीची सजावट तुम्ही करू नका, ज्यामुळे तुमचाही फायदा होईल आणि दुसऱ्याला तुमच्याबद्दल काहीतरी गैरसमज होत असेल किंवा काहीतरी नकारात्मकता होत असेल तर तेही होणार नाही. तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही नक्कीच ती फॉलो करायला सुरुवात करू शकता. दुसरा उपाय असा आहे, तसंही अधूनमधून आपण आपल्या घराची साफसफाई करत असतो, तर तुम्हाला करायचीच असेल तर त्यासाठी तुम्ही अमावस्येचा दिवस निवडा. आपल्या घरामध्ये जिथे जाळं आलेलं असेल, खूप जास्त भंगार सामान तुम्ही इकडे तिकडे टाकलेलं असेल तर ते सगळं एकत्रित करा, भंगारवाल्याला देऊन टाका किंवा मग अडगळीची सेपरेट खोली असेल तर त्यामध्ये ते ठेवून द्या. इलेक्ट्रिक उपकरणं असतील तुमची बंद पडलेली की जी आता चालू होणार नाही किंवा जे चालू होणार असतील ते वेळीच दुरुस्त करा, जे होणारच नसतील तर त्यांनासुद्धा एक साईड कुठेतरी भंगार सामानामध्ये टाकून द्या. त्याचबरोबर घराची कडी सतत वाजत असेल किंवा दरवाजाचा असा करकर आवाज येत असेल, नळ जे आहेत ते सतत पाण्याने टपकत असतील की उगाच पाणी पण वाया जातं आणि सतत टप टप असा आवाज येत असेल तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला अमावस्येच्या वेळा व्यवस्थित करून घ्यायच्या आहे. त्यानिमित्ताने काय होईल, एक प्रकारे तुमचं घरसुद्धा मेंटेन राहील, घर व्यवस्थित राहील, दिसायलाही चांगलं वाटेल, तुम्हाला प्रसन्न वाटेल आणि तुमचा वेळसुद्धा अमावस्येच्या दिवशी अतिशय चांगला जाईल. जेव्हा माणूस पूर्ण कामामध्ये व्यस्त असतो तेव्हा त्याच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची भीती किंवा वाईट विचार येत नाही. जे तुमच्यापैकी बऱ्याचशा जणांना होतं की अमावस्येच्या दिवशी काहीतरी हमखास भांडणं होणार किंवा घरामध्ये चिडचिड वाढणार किंवा अचानक नाही का भीती वाटण्यासारखं होणं, इतर दिवशी काही होत नाही पण अमावस्या पौर्णिमा जवळ आली की असं काहीतरी होतं, तर त्यावेळेस तुम्हाला तुमचा वेळ अशाच पद्धतीने सत्कारणी लावायचा आहे. म्हणजे काहीतरी चांगलं काम करत राहायचं, नामस्मरणामध्ये आपलं मन गुंतवायचं, देवाधर्माचं काहीतरी वाचत राहायचं, ऐकत राहायचं किंवा घरामध्ये बरीचशी कामं तुम्ही अशी पेंडिंग ठेवलेली असतात की त्याला तुमचा हातच लागला नाही, अशी कामं तुम्ही या दिवशी करू शकता आणि तुमचा वेळ एक प्रकारे तुम्ही चांगला घालवू शकता. या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं काम तुम्हाला हे करायचं आहे की तुम्हाला दही भात तर तुम्ही ठेवत असाल किंवा काही जण ठेवत नसतील, पण आपल्या घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये थोडी थोडी लस्सी जी आहे ती शिंपडायची आहे. दही असेल किंवा दही भात असतील यांचे जे उपाय असतात ते अमावस्येच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी केले जातात आणि त्यातल्या त्यात लस्सीसुद्धा जी असते ना तर तीसुद्धा तुम्हाला याचसाठी थोडी थोडी म्हणजे अगदी थेंब थेंब तुम्हाला घराच्या चारी कोपऱ्यांना याच्यासाठी शिंपडायची आहे की ज्या नकारात्मक शक्ती तुम्हाला त्रास देतात किंवा बऱ्याच वेळा आपले पित्र असंतुष्ट असतात, ते जेव्हा होते तेव्हा आपल्याचपैकी कोणीतरी त्यांना कळत न कळत काहीतरी त्रास दिलेला असतो, त्यामुळे सुद्धा त्यांचं मन आपल्यावर नाराज राहिलेलं असतं. कदाचित आपल्या आधीच्या पिढीकडून सुद्धा या चुका घडलेल्या असतील, पण मग पितृदोष जो आहे तो तीन पिढ्यांपर्यंत लागू होतो आणि त्यासाठीच आपण पितरांची सेवा करायची असेल तर ती तीन पिढ्यांपर्यंत सुद्धा करू शकतो. म्हणजे तीन पिढ्या अगोदर आपले पंजोबा, आपले आजोबा, आपले वडील, म्हणजे अशा पद्धतीने एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगितलं.
तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून पितरांची नाराजगी आहे ती सुद्धा दूर होते आणि पर्यायाने आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळायला लागतं. कारण पितृदोष असेल किंवा मग कुलदेवी आपल्यावर नाराज असेल तर बऱ्याच अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो. तर अमावस्येचं निमित्त आहे, त्यामुळे पितरांची सेवा आपल्याकडून घडणं खूप आवश्यक आहे. तर लस्सीचा तुम्ही हा उपाय नक्की करा आणि संध्याकाळी म्हणजे साधारणतः साडेसहा वाजेच्या दरम्यान दक्षिण दिशेला तुम्ही पाच अगरबत्त्या किंवा मग एक मातीची पंती लावायची आहे. म्हणजे एकतर तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावा किंवा मग पाच अगरबत्त्या का होईना पितरांच्या नावाने नक्की प्रज्वलित करा. हा उपाय केल्यामुळे तुम्हाला एक दोन अमावस्यांमध्येच फरक दिसून येईल की पहिल्यापेक्षा तुमच्या समस्या आता कमी होऊ लागल्या आहेत आणि तुम्हाला त्यातून थोडासा दिलासासुद्धा मिळालेला आहे जो अगोदर अजिबात नव्हता. यानंतरचा तिसरा उपाय जो तुम्हाला महिन्यातून दोनदा करता येईल, एक म्हणजे पौर्णिमेला आणि दुसरं म्हणजे अमावस्येला. वेळ कोणती? तर अमावस्या किंवा पौर्णिमेच्या संध्याकाळी प्रदोष काळामध्ये किंवा मग दिवसभरात कधीही तुम्ही हे करू शकता. त्यासाठी तुम्हाला एक शेणाची गोवरी लागेल. या गोवरीवर तुम्हाला थोडंसं तूप किंवा तेल टाकायचं आहे. शक्यतो तूप असल्यास तूपच टाका आणि नसल्यास मग थोडंफार तेल तुम्ही त्या गोवरीने पेट घ्यावा यासाठी टाकू शकता. तसंही आपल्याला कापूरवड्याही टाकायच्या आहेत. थोडेफार काळे तीळ तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर तमालपत्र तुम्ही त्याच्यावर टाकू शकता आणि एखाद्या भांड्यात ही गोवरी प प्रज्वलित करायची आणि तिचा धूप जो आहे तो संपूर्ण घरभर फिरवायचा. या गोष्टीमुळे काय होतं की गाईचं जे काही पंचगव्य असतं, गाईपासून आपण जे काही पदार्थ मिळवतो जसं की दूध, तूप जे काही आपण बनवतो, तर त्या सगळ्या गोष्टी घरामध्ये भरपूर कामात येतात आणि धार्मिक गोष्टींमध्ये तर येतातच. तर मग शेणाची गोवरी असते तर तीसुद्धा एक प्रकारे पंचगव्याचाच भाग आली आणि ती गोवरी प्रज्वलित केल्यामुळे आपल्या घरातली जी काही नकारात्मकता असते ती निघून जाते. त्या धुपामुळे किंवा त्या होमामुळे आपल्या घरातलं वातावरण प्रसन्न होतं आणि पितृदोषाचे काही प्रॉब्लेम्स ज्यांना असतील किंवा ज्या अडचणी पितृदोषामुळे उद्भवत असतील, घरामध्ये सदस्यांमध्ये नाराजगी असेल, एकमेकांचं पटत नसेल किंवा कुणीच कुणाचा आदर करत नसेल, सगळं आपलं मनमर्जीने चाललेलं आहे आणि कुटुंब जे काही आहे ते एकत्रित बांधलेलं कसं राहील याची चिंता घरातल्या एखाद्या व्यक्तीला स नेहमी सतावत असेल तर या सगळ्या गोष्टींवर फरक पडू शकतो. त्यामुळे तुम्ही गौरीचा हा होम पौर्णिमा आणि अमावस्या या दिवशी अवश्य करत जा. कारण त्या दिवशी काय असतं, एकतर पौर्णिमा अमावस्या हे जे दिवस असतात तर ते दिवस भरती ओहोटीसाठी म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहेत. त्यामुळे सुद्धा व्यक्तीच्या मनावर या गोष्टींचा परिणाम होतो आणि परिणामी मग आपल्याला हे बघायला मिळतं की बाकी दिवशी मला काही होत नाही किंवा आमच्या घरामध्ये बाकी दिवशी एकदम नॉर्मल सगळं असतं आणि अमावस्या पौर्णिमा जवळ आली की मग सतत काही ना काही उलटंपालटं घडत असतं. उलटंपालटं म्हणजे भांडणं होणं किंवा मग नेहमीपेक्षा काहीतरी वातावरण चेंज होणं किंवा एखाद्या व्यक्तीला कशाची तरी अनामिक भीती वाटणं. तर या सगळ्या गोष्टी तुमच्या मिटतील. त्याचबरोबर तुमचे पित्रसुद्धा तुमच्यावर प्रसन्न होतील. कारण पितरांसाठी सुद्धा होम याच पद्धतीने केला जातो आणि त्यासाठी सुद्धा अमावस्या पौर्णिमेचे दिवस निवडले जातात. त्यामुळे तुम्ही हा होम नक्की करून बघा आणि तुम्हाला याचा फरक अवश्य जाणवेल. यानंतरचा चौथा उपाय खास कर्जमुक्तीसाठी आहे. कर्जाच्या ओझ्याखाली जो माणूस असतो तो सतत चिंतेत असतो की माझ्या डोक्यावरचं हे कर्ज कधी खांद्यावर येईल किंवा मग ते कधी पूर्णपणे मिटेल आणि मी एक प्रकारे मोकळा श्वास घेऊ शकेल. तुमच्यापैकी कुणी अशा अडचणीमध्ये सापडलेला असेल तर तुम्ही काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये एका कोपऱ्यात, मग तो कोपरा कोणताही असेल, फक्त दक्षिण दिशा सोडून बाकी जे कोपरे आहेत तर ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, वायव्य किंवा मग पूर्व, पश्चिम, उत्तर यापैकी कोणत्याही बाजूला तुम्ही एक लाल बल्ब लावायचा आहे, ज्याचा उजेड असा लालसर पडतो किंवा मग तुम्हाला दिसतो ना झिरो बल्ब लाल रंगामध्ये मिळेल, तर तो लाल बल्ब तुम्हाला लावायचा आहे आणि तो बल्ब तुम्हाला सतत चालू ठेवायचा आहे. एखाद्या वेळेस आता लाईट वगैरे गेली तर तो आपोआप बंद होऊ शकतो, त्याला काही उपाय नाही, पण इतर वेळा तो बल्ब सतत प्र प्रज्वलित राहिला पाहिजे, म्हणजे सतत तो लागलेला असला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही तो लावा. यामुळे सुद्धा कर्ज जे आहे ते लवकर मिटण्यासाठी मदत होते. यानंतरचा शेवटचा आणि पाचवा उपाय असा आहे, जेव्हा तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घराच्या बाहेर पडतात, प्रवासासाठी म्हणून म्हणजे फिरायला म्हणून जाणार असाल किंवा मग काही महत्त्वाचं काम म्हणून तुम्ही जेव्हा घराच्या बाहेर पडतात, तर मग ज्या दिशेला तुम्हाला जायचं आहे अगोदर तुम्ही त्याच्या विरुद्ध दिशेला दोन पावलं चालायची आणि नंतर मग तुम्ही त्या महत्त्वाच्या कामाला जायचं. आणि दुसरं म्हणजे घरातल्या कोणत्याही व्यक्तीने, म्हणजे एखादा व्यक्ती जर कुठे निघाला तर त्याला हटकन लावायची नाही की तू कुठे चालला. त्याला जर सांगायचं असेल तर तो स्वतः सांगेल की मी इकडे इकडे चाललो आहे, इकडे इकडे चालले आणि या या कामासाठी चालले, मला एवढा वेळ लागेल. पण जेव्हा व्य एखादा व्यक्ती म्हणजे असं गाडीवर बसतो किंवा कुठे प्रवासाला किंवा काही महत्त्वाच्या कामासाठी निघतो आणि आपण अगदी त्याच वेळेला त्याला विचारतो ना की कुठे चालला, कुठे चालली, तर तिथेच ती हटकन लागते आणि ती व्यक्ती त्या कामामध्ये यशस्वी होऊ शकत नाही किंवा मग त्याची ती गोष्ट अपूर्ण राहू शकते आणि घरातील एखाद्या व्यक्तीच त्या गोष्टीला मग कारणीभूत ठरू शकतो. त्यामुळे शक्यतो आजकाल प्रत्येकजण सांगून जातं, पण काहींना ती सवय नसते की माझं काम झाल्यानंतर मी माझ्या घरातल्यांना ते सांगेल. त्याच्यामुळे मग असं एकदम कोणी निघालं आणि त्याच वेळेला तुम्ही ते विचारण्याचा प्रयत्न करू नका. सगळ्यात शेवटची गोष्ट म्हणजे म्हणजे ती आपल्या लिस्टमध्ये नाही, लास्ट बट not list आपण त्याला म्हणू शकतो. तुमच्याकडे जे आहे त्यामध्ये तुम्ही समाधानी राहायला शिका. जो व्यक्ती त्याच्या आयुष्यामध्ये समाधानी राहतो किंवा कोणत्याही गोष्टीचा प्रमाणापेक्षा जास्त अट्टहास करत नाही, अति तेथे माती असं म्हटलं जातं, किंवा मग ज्या व्यक्तीला एखाद्या गोष्टीची खूप हाव आहे आणि ती व्यक्ती मग काहीच बघत नाही, त्याच गोष्टीच्या सतत मागे लागलेली असते, तर मग त्या व्यक्तीला त्याच्या जीवनामध्ये कितीही पैसा मिळाला किंवा ती गोष्ट कितीही मिळाली तरी पण त्याच्या आशा अपेक्षा कमी होत नाही. आणि जेव्हा माणसाच्या अपेक्षांचा भंग होतो तेव्हा तो माणूस त्याच्या जीवनामध्ये सुखी न राहता कायम दुःखी राहतो की माझ्याकडे हे कमी आहे, ते कमी आहे, मला हे पण पाहिजे होतं, ते पण पाहिजे होतं. त्या नादात त्या माणसाचं मग काय होतं आहे, त्या गोष्टींमध्ये समाधान मानण्यापेक्षा नाही त्याच्यासाठी माणूस नेहमी दुःख करत बसतो. माझ्या मते हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच कामात येईल. तुमच्याकडे जे आहे त्यामध्ये समाधान मानायला शिका, जे तुम्हाला मिळवायचं आहे त्यासाठी चांगल्या मार्गाने प्रयत्न करायला शिका, यश तुमचंच आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा. प्रत्येक व्यक्ती आजकाल सुखाच्या शोधात भटकत आहे, तर या माहितीचा कुठेतरी उपयोग झाला तर नक्कीच मला तुमच्या प्रतिक्रिया वाचून आनंद होईल. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.